डॉक्टर अ, नमस्कार. अ, ओळखलं का? अ, एक काम होतं.
बोल.
हा.
बोल.
अहो, मी काय बाहेर आहे वय? मला येते काय ऐकू? काय माहिती का, माझ्या गर्लफ्रेंडला ऐकूच येत नाही. काय करायचं तेवढा उपाय सांगा.
अरे, तिला किती अंतरावर ऐकायला येतं हे पहिले तपासलं पाहिजे आणि मगच तिला औषध दिलं पाहिजे ना.
काय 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 खुणवून काय सांगताय? मला ऐकू येते की एवढं वरडताय का? हळू बोला की हळू. लय बडबडायला लागलाय. किती अंतरावरच ऐकू येते हे ऐ- बघून सांग का? बघा, तरी अजून खून होते. येतो. आईला, हा डॉक्टरने सांगितलंय तिला किती फुटावरच ऐकू येते हे बघून घ्या. बघतोच. जानू, तुला भेळ आणू का?
काय? भेळ चालेल, ओली आण.
आईला, हिला तीन फुटावरच ऐकू येते का बघूया. जानू, तुला भेळ आणू का?
अरे आण.
आईला, हिला तीन फुटावरच बी ऐकू येत नाही की. जानू, भेळ आणू का तुला?
अरे ओरडतोयस कशाला एवढं? मघापासून सांगते तुला, तिसऱ्यांदा सांगितलं आण म्हणून.
काय काय काय?
अरे तुला तिसऱ्यांदा सांगितलं ना मी आण म्हणून.
म्हणजे मला ऐकू आलं नाही?
हा.
तेव्हाच डॉक्टर मला खुनवा खुनवी करून सांगत होता. याचा अर्थ याचा अर्थ भैरा मीच आहे.
हा.
ही किवंडी नावा मीच किवंडा आहे.